नमस्कार, मी नरेंद्र कठाणे, राष्ट्रीय अध्यक्ष लोकसेवा काँग्रेस, राहणार गुरुदेवनगर, अमरावती जिल्हा. गेल्या एक महिन्यापासून अवकाळी पाऊस चालू आहे, परंतु सरकारने या संदर्भात कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि सरकारने जाहीर केलं होतं निवडणुकीच्या अगोदर की बाबा आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, परंतु कुठल्या प्रकारचा त्यांनी कर्ज माफ न करता त्यांनी वसुली चालू केली आणि एवढा एक महिन्यावर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, परंतु सरकारने एक शब्द सुद्धा असा शेतकऱ्याविषयी काढला नाही की बा त्यांचं नुकसान झालं तर नुकसान भरपाई करू किंवा त्यांना काही मदत करू, काहीच नाही त्याच्या संदर्भात बोलले.
कठाणे भाऊ, राज्यामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या, तीन चार वर्ष कुठे होऊन गेले होते, लोकप्रतिनिधी नव्हते. आता सुप्रीम कोर्टानं एक निर्देशन जाहीर केलेलं आहे की येणाऱ्या चार महिन्यामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या. या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल?
गेल्या चार वर्षा चार ते पाच वर्षापासून जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, या कुठल्याही प्रकारची निवडणूक झालेली नाही. परंतु सुप्रीम कोर्टाने जाहीर केले की येत्या चार महिन्यात निवडणुका घेऊन मोकळे व्हा असं त्यांनी जाहीर केलं, पण अशा संदर्भात कुठल्याही प्रकारचं अजून आम्हाला काही आढळून आलेलं नाही आहे.
देशामध्ये जातीनिहाय जनगणनेची मोठी मागणी होती. आता केंद्रानं कॅबिनेटमध्ये प्रस्ताव पारित केला, परंतु संसदेच्या अधिवेशनामध्ये चर्चासाठी हे प्रस्ताव आलेला नाही आहे. जातीनिहाय जनगणना होणार हे एक असं आश्वासन आहे, परंतु त्याच्यावरती शाश्वती होत नाहीये. या विषयावर तुमचं काय मत आहे?
जरी केंद्रातून जाहीर केलं असेल की जाती जनगणना होईल म्हणून, पण आम्हाला वाटत नाही की जनगणना होईल म्हणून, कारण की गेल्या दोन हजार अकरा पासून जातीगत जनगणना झालेली नाही आणि याच्यातून काँग्रेस सरकारने केलं होतं, त्याच्यानंतर आता बीजेपी सरकार आलं, यांनी सुद्धा केलेलं नाही आणि यांनी आश्वासन दिलं मला असं वाटते, कारण की ते पहलगाम प्रकरण झालं, त्याच्यानंतर त्यांनी पाकिस्तान युद्ध सुद्धा सुरू केलं, त्याच्यामध्ये आता जातीगत जनगणनेचा विषय आणला. यांनी मला असं वाटतं की जनतेला हे भ्रमित करत आहे असं आम्हाला वाटते.
लोकसेवा काँग्रेसचे एक अध्यक्ष म्हणून नरेंद्र कठाणे हे जनतेला काय अपील आवाहन करू इच्छिते?
माझं एकच जनतेला आव्हान आहे की जनतेने सरकारच्या कुठल्याही आमिषाला बळू पडू बळी पडू नये आणि सरकार हे आम्हाला आजपर्यंत आश्वासन दिले, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही, एवढेच मला असं वाटते.